वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करा आणि वक्फ बोर्डाचं कार्यालय सोलापुरात सुरू करू देऊ नका, अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा, त्याचप्रमाणे साखरपेठेतील बेकायदेशीररित्या वक्फ बोर्ड जागेवरील हिंदू कुटुंबांवर होणारा अत्याचार, हिंदू कुटुंबांचं होणारं पलायन, पद्मनगर रहिवासी भागातील अवैध मशीद बांधकाम, सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरासमोरील बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून वक्फ बोर्डाचं नाव लावल्याबाबत सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिनांक सहा जानेवारी रोजी सोलापुरात विशाल हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या अनुषंगानं निवेदन देऊन वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करण्याबाबत आणि संबंधित लोकांविरुद्ध कारवाई करण्याबाबत मागणी करण्यात आली होती. मात्र त्याची दखल आज पावेतो न घेता उलट हिंदू लोकांविरुद्ध खोट्या केसेस करून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा परिस्थितीत राज्य वक्फ बोर्डाचे चेअरमन आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी पत्रकारांना माहिती देताना सोलापुरात वक्फ बोर्डाचं जिल्हा कार्यालय पंधरा दिवसात सुरू करण्यात येईल असं जाहीर केलं. हे अतिशय अन्यायकारक आणि बेकायदेशीर आहे. मुळातच वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करण्यासाठी प्रशासन गांभीर्यानं विचार करत असताना त्यावर निवेदन देऊनही कारवाई न करता अल्पसंख्याक लोकांचे लाड पूर्ण करण्यासाठी अशा प्रकारची परवानगी देऊन सकल हिंदू समाजाची कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा आणि भारतातून हिंदू समाज नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. वस्तुतः काही भूखंड माफियांनी वक्फ बोर्डाच्या नावाखाली बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून अनेक भूखंड आपल्या कब्जात घेतलेले आहेत. त्यामुळं अनेक कुटुंब आणि सरकारी कार्यालयं अडचणीत आलेली आहेत. याचाच एक भाग म्हणून सोलापुरात कार्यालय निर्माण करून सरकारी आणि खाजगी भूखंड बेकायदेशीररित्या गिळंकृत करण्याच्या वाईट उद्देशानं दबावतंत्र निर्माण करण्यासाठी भूखंड माफियांचा प्रयत्न चालू आहे. अशा प्रकारचं कार्यालय काढणं बेकायदेशीर असून देशाला धोका निर्माण करणारं आहे. वक्फ बोर्डाचा कायदा रद्द होणं आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत कार्यालय निर्माण करणं धोक्याचं ठरणार आहे. असं कार्यालय निर्माण झाल्यास त्यातून कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याला सोलापूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन हेच जबाबदार राहतील. त्यामुळे याबाबत कारवाई करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कार्यालयास कोणत्याही प्रकारची परवानगी देऊ नये अशा मागणीचं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
कारण की वक्फ बोर्डाचा कायदा हा राक्षसी कायदा आहे की हे बकासूर कायदा म्हणल्यासारखं आहे. कुठले बी हात ठेवा आणि ते कसं जिथे राक्षस हात ठेवते ते भस्म होत आहे, तसा हा कायदा आहे. ज्या ठिकाणी त्या जागेवर हात ठेवू हात ठेवू ती जागा त्यांची झाली होती. असा बेकार कायदा पूर्ण भारता पूर्ण जगामध्ये एकाच ठिकाणी तो भारतात आहे. मग हा कायदा रद्द व्हावा म्हणून आम्ही आवाज उठवलेला असताना मुद्दाम इथल्या काही मुस्लिमांनी त्या वक्फ बोर्डाचं ऑफिसच सोलापुरात व्हावं, त्या ही सगळी भीतीदायक वातावरण त्यांनी इथं तयार केलेलं आहे. त्यासाठी आम्ही त्याला कडकडून विरोध केलेला आहे की वक्फ बोर्डाचं कार्यालय सोलापुरात आम्ही होऊन देणार नाही. आणि इथं जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलंय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. एकतर हा कायदा रद्द व्हावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तर हे आंदोलन शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवणार आहे. ज्या वेळेला कायदा रद्द होईल, खऱ्या अर्थाने भारत स्वतंत्र झालेला असेल.
सकल हिंदू समाजाच्या वतीने या सोलापुरात जे वक्फ बोर्डचं कार्यालय होणार आहे, चार दिवसापूर्वी अजित पवार अजितदादांनी मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात मी वक्फ बोर्डचं कार्यालय सुरू करू, यासाठी प्रयत्न करणार. अजित पवार भाजप सोबत असून जर मुसलमानांच्या लागून चालन जर करत असेल तर आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने अजित पवारांचा जाहीर निषेध करतो. जर सोलापुरात वक्फ बोर्डचा ऑफिस सुरू झाला तर महाराष्ट्रभर अजित पवारांचे पुतळे जाळण्यात येईल.
सोलापूरमध्ये जे वक्फ बोर्ड कार्यालय होणार आहे ते होऊ नये म्हणून आज आम्ही निवेदन दिले आहे. वक्फ बोर्ड कायदा असा आहे की ज्याच्यावर ज्या जमिनी जमिनीवर त्याने हात ठेवतात ते जमीन त्यांचा असं आहे दर्शवतो. जुलमी कायदा म्हणतो मी तर याला. या भारतात आठ लाख एकर जमीन एक वक्फ बोर्डच्या कायद्याअंतर्गत अडकला आहे. त्यातला एक विषय म्हणजे साखरपेठचा विषय. साखरपेठचे जे विषयाबद्दल आम्ही सहा जानेवारीला जे आंदोलन घेतलं होतं हे वक्फ बोर्ड रद्द होण्यासाठी आणि काही कंठ नाशकांनी मुद्दामन समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्दिष्टाने सोलापूरमध्ये वक्फ बोर्ड कार्यालय आणायचा विचार करत आहे. हे अद्याप आम्ही कधी पण येऊ देणार नाही.
याप्रसंगी हिंदू महासभेचे सुधीर बहिरवाडे, ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, अंबादास गोरंटला, नागेश बंडी, ओम काली संघटना, हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे, अखिल भारत कृषी गो सेवा संघाचे सदस्य, विश्व हिंदू परिषदेचे सदस्य उपस्थित होते. या निवेदनाच्या प्रती राज्यपाल, मुख्यमंत्री, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तहसीलदार, पालकमंत्री, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना पाठवण्यात आल्या आहेत.